या ठिकाणी उबळे साहेबांच्या वतीने आपल्या मुलांचा सत्कार आणि बक्षीस देण्यात येत आहे. मनापासून त्यांचे आपण आभार व्यक्त करत आहोत.
नाटक आपल्या समोर सादर करीत आहोत. आता आपल्या समोर सादर होईल मुलगी वाचवा.
स्वराज्यासाठी स्वप्न पाहिले. बालवयात मावळ्यांबरोबर तलवार चालवली. आई जिजाऊंच्या संस्कारांनी त्यांचं मन घडलं. अन्यायाविरुद्ध आवाज उठवला.
श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना. विचारांचे बीज पेरले जावो आणि कृतीचे पीक उगवो. विशाल संपूर्ण आरोग्य संस्थातर्फे आपल्या मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो आणि प्रेक्षकांचे प्रेम आणि आम्हाला प्रेरणा देत राहो हीच अपेक्षा. धन्यवाद. जय गणेश, जय शिवराय.